अवचितवाडी.
झाले बावट आहे का रे?
पोरम फेकला कोण आहे?
अरे काय पितो काय नाही, तुला काय अक्कल आहे का झाल्या? हा, अरे विष येते विष, मरशील ना त्यांनी.
आयुष्य काय अमृत आहे. चल निघ. तू कोण आहे?
कोण आहे म्हणजे?
मग
झाल्या तू चांगला मित्र आहे मी शामराव, मला ओळखी नका तू.
श्याम्या तू श्याम्या
मग बावळट
हे श्याम्या, तू 20 रुपये दे ना प्यायला.
कशाला?
कशाला म्हणजे प्यायला.
अरे आता तर फेकली ना.
होय, तो फेकले काय? माझा तो फेकली. चल निघ.
ए झालं यार, यार काय करतो?
थांब, गोटा कुठं रे?
ए गोटा बावळट का काय झालं तू?
गोटा
ए चाले
भांगरे. ए deputy, deputy, ओ deputy, जालो deputy.
खरं झाले पिऊन आला काय तू?
मला 100 रुपये द्या ना
कशाला लागायचे तुला 100 रुपये?
जेवायला.
जेवायला लागले चल तुला जेवू घालतो मी इथे बस. नाही दात बस, चल जेवू घालतो तुला, पण तुला दारूला पैसे भेटणार नाहीत. नालायका, मला बाता आणतोय तू 100 रुपये घेऊन हे करायचं, प्यायला जायचं ना तुला?
नाही, जेवायला जायचं मला.
पोटात दारू आहे काय तो आहे सगळी? अजून फुगे आहेत का काय?
द्या ना 100 रुपये.
तुला 1 रुपया भेटणार नाही तर तुला जेवायचं का? येईल सांगतो मी जेवायला द्यायला तुला.
मला हाटला जायचे.
काय
हाटला जायचे.
हॉटेलवर जेवायचे? मी जस करतो का हॉटेलवर जेवायचे? नालायका, दारू पिऊन येऊन आणि दारू पिऊन येतो ना आमची दारू वाजतो का?
पेन मी द्या 100 रुपये.
पण येडम करू नको.
द्या ना.
अरे जाल्या, तुला जेवायला इथे देतो ना मी, तुला पैसे देणार नाही, तुला पैसे दिले का तू पेशीन.
जा ना साध.
हा जाय.
मला जायला ना, जायला ना.
अरे बिगर पिता येत जा माझ्याकडे, पिऊन नको येत जा, एखाद्या बारला मार खाशील नालाय का.
deputy देत नाही मला.
ऐकला इथे होय नालायक जाल्या. अरे हे दारात पडले रे जाल्या पिऊन येऊन. ए जाल्या, जाल्या हो. ए अरे इथं आमच्या दारात कुठं फालटा पिऊन येऊन इथं काय हे होय काय काय? उठ उठ बरं तू, जा बरं घरी. उठ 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 भाऊ, उठ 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 भाऊ, जा बरं तू घरी. जा जा जा, चल चल, ये दारात नको पडू, चल चल ये.
काय तर
अरे दारात कुठं झोपतो आमच्या दारू पिऊन येऊन? लेकरं बाळा आतमध्ये घाबरते ना तुला. हा तू आहे ना उद्या बिगर प्याता भेट मला पाठ्या. चल चल तुला इथपर्यंत सोडतो मी, जा घरी पण.
deputy मला हाकलून देतोय. अरे अरे, वाघ झाला deputy. या गावाचा वाघ फक्त पाठ्या जाल्या जाल्याशिवाय नाद. अय, सदा भाऊ.
राम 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 राम.
ए सदा भाऊ, ऐक ना यार.
हा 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 हा.
ए भैया, ए दादा,
अरे मुक्का घेतो का काय? लांबून बोल ना, लांबून बोल ना.
हा मला then राव काहीतरी 10-20 रुपये दे ना.
10-20.
हा, दे ना.
अरे आत्ता दळण दळायला गेलो होतो, तिथे ईस गेले, तांबकच पुढील 10 गेले, गाय छापला 10 गेले, हो 10 रुपये कुरकुरेला गेले, 10 रुपये चहापतीला गेले, 10 रुपये साबण घेतला होता अंगाला, 10 रुपयाचं ते ब्रश घेतला दात घासायला, आणि असं बरंच खर्च झाले होते 50 रुपये.
हा हा हा. हे भाऊ मला काय सांगतो त्याच, मला दे ना 20 रुपये यार, मला लागत नाही ना 20 रुपये.
हा कशाला आता प्यालाय ना तू,
आग पडले.
फुग्याचा वास येतोय ना माग, थांब ना झाल्या.
<laughs> 10 रुपये म्हणले वास नाही येणार मग काय.
मग आता तोंडात तोंड घालितो का? मला ऐकू येतं. हा काय पाहिजे तुला?
20 रुपये पाय मला.
अरे मला ऐकू येतंय ना, कानापाशी हळूच बोल ना.
अरे भाई 20 रुपये द्या मला.
अरे दिले असते तुला, पण मीच लय कडकीत आहे, म्हणजे होते 50 तुला सांगितले ना, खर्च झालेले आता.
अयो मग आता हा
आईला ज्या त्या दगडाच्या आड हरण एक काय टक टक शिंगाड, त्या दगडाच्या पुढं ते पिवळा पाय हरणाचा तर नाही.
कुठं? हा
हा तू असं कर, तू ये ना इकडून जा, मी इकडून जातो, बरोबर हरण धरू, पार्टीच करू मोठी.
हा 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 सोडा.
हा गेला का? जपून जा, नाळ बघून जा, जा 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 जा. हा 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 जायचं जाल्या नाळपटात पडला का काय?
सदा भाऊ, अहो ते हरिण नव्हतं, मोरकानाचं कुत्र होत ते.
आ मग हा का?
हा
आयला त्याने आपल्याला हुल दिली रे, मी दिली, मला वाटलं तो मला दिली रे. बोल ना.
50 रुपये दे ना.
नाही ना माझ्याकडे असते ते दिले असते. अय, जाल्या, अय जाल्या, तो आईला, अय जाल्या, अय अगं पाया पाया पाया. हो deputy, deputy.
का रे?
अहो ते जाल्या पडलं ना तिकडं, दारूला पैसे मागत होते आंब्या खाली.
कुठं? अरे आत्ताच इथं फुल पिऊन आलत, माझा दरवाजा ठोकला, मी उघडीलं, 100 रुपये दे मला हॉटेलमध्ये जेवायला मला. त्याला म्हणलं इथं जेवण आलाय का?
मला 50 मागत होतं आणि माझ्या अंगावर पडलं, चक्कर येऊन ते आंब्या खाली पडलं, असं हातपाय खोडीत होते ते.
मग कोणच्या आंब्या खाली?
हे ते खाली, ते खालच्या पिराच्या तिथे.
अरे त्याला भूक लागली होती राव, त्याला पोटात, त्याला जेवण म्हणतो नालायकाला मी इथं.
अहो थोडा आहे ना चहा करा कोरा आणि शिळी बाकी भाकर असेल खाईन.
हा बरं थांबतो एक 4 मिनिट.
हा हा. आईला काय कुठून आले राव हे जाले ना, लय पिढा आहे deputy आपल्याला. हा deputy, आईला अजून काही सुदीव आलेला दिसत नाही हो ह्याच्या आधारावर. आईला याला आहे ना.
अरे हे ना पिऊन एखाद्या बाहेरला ना पोट उडत आहे लईच.
अयो
मार मार थोडं जास्त मार.
काय जाल्या कोण आईला याला इथे ताटण कोराच्या अंजास का याचा तेराव आहे.
उठ भाऊ उठ, उपकारच करतो तो आमचा, उठ.
उठे. हा
काय रे ए सुधरत नाही एवढी, काय पेत असतो रे?
जेवला का?
ए सदा भाऊ हे घे चहा घे, कोरा चहा घे, त्याला सुधारणा काय.
हा
आम्ही आहेत, आम्ही गावातले लोक आहेत, मी deputy आहे आणि सदा आहे बरं का.
अयो घे घे.
गरम आहे घरले.
गरम मला काय त्यांना गारण गरम.
अरे हळूच पिये, दारू आणि नको पिऊ ना का, कोरा चहा आहे, हळूच पी ना, हळूच पी ना, असा फर फर करू पी ना. हा बस, दुसरा घे आता.
जातो काय संध्याकाळपर्यंत नाही राहीन.
जातोय काय आपल्या गाव आपल्याला घालीन पुढं ठेवू.
अयो मानधर नीट नाही तर.
अरे घे ना कोऱ्या चहा आणि काय नाही होत जरा तू ही उतर.
deputy त्याला आहे ना दोन घास खाऊ घालू. मरलं असन उपाशी इकडे तिकडे बोंबलत फिरते.
हा धर,
याला 50 मागणी, याला 20.
जमन का खायला? कमी घालू जमन का?
त्याला घालायला त्याच्या बायकून नाही घातले ना आपण घालायचं खायला काय झाले त्याला.
धर धर भाऊ, धर धर खा.
का बघू नको, गोटाच घालीन इकडून.
तू काय लय मोठं काम नाही केलं, इकडे बघ, खाय ना, खा नीट खा.
हा बाग मटके बिटके आणली डेपुटीनी, मोड आलेलं.
काय रे एखाद्या बारले मरायचे बिगर खायचे. हा
नाही नाही त्याच्यातच जातेत बरेच बरेच जणांचे फोटो खाण्यावरीच गेलेले आहेत बेताडावर. आम्ही जेवलोय, तुला आणलंय, चहा करून आणलाय.
आम्ही जेवलो, आम्ही जेवून आलो, आम्ही जेवून आलो. तू जेव तू जेव तू जेव.
बरं झालं खाली पेरलेले माती होती, दगडावर गेला असताना लहान मेंदू सकट मोठा मेंदू कामाला लागला असता. अरे वा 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 वा, आलाय हवारीला, आलाय आलाय.
भूकच लागली होती त्याला.
भूक लागलेली आणि प्यायला पैसे मागत आहे.
मामा, हे कशाचं झाड आहे?
अरे बाळा हे नारळाच झाड आहे,
आणि हे कशाचं झाड आहे?
ते चेरीच आहे दुसरं,
आणि हे कोणतं झाड आहे?
आंबा आहे त्यो.
काय deputy?
का रे
हा
माझे 10,000 द्या ना.
कसे 10,000?
कशाचे म्हणजे? काल नाही घेतले का तुम्ही? मी ते पिऊन पडतो तवा.
कोणी घेतले?
तुम्ही घेतलेत.
तुम्ही सदा भाऊ होते.
हा मग तुम्ही मला चहा आणि ते भाकर घेऊन नव्हते आले का तवा?
तुझे 10,000 घेतले ना? हे कळत आहे तुला चहा ते घेऊन आले. तू 10,000 का घेतले? तुम्हाला 100 मागायला घरी आलता ना, आलाय का?
अहो 100 ते बंद होते म्हणून मोडाव नाही म्हणून ते ठेवले होते मी खिशात.
अरे
deputy हे चुकीचं आहे बरं का, म्हणजे एखाद्या पेनाऱ्या माणसाचा फायदा नाही घ्यावा तुम्ही एवढा लगेच. खिशातले पैसे काढून घेतले तुम्ही सदा भाऊनी.
हा
अरे याचं काय ऐकत हो? आम्ही पैसे काढून घेतो याचे दारुड्याचे, याचे हे 100 आम्हाला मागत होतं.
अहो दारुड्याचं ह्याच्यात काय आलंय, पैसे खिशात होते, दारू मी पेलतो.
देऊन टाका त्याचे पैसे घेतले असेल कशाला.
बरं थांब, तू साधा भाऊ बोलतो मी, थांब. साधा भाऊ बी होता तिथं. बरी पेढा आहे राव हे डोक्याला.
मी आताच बँकेतून काढून आणली होती.
हा ना,
मग
साधा कुठे आहे रे? एक मिनिट घरी ये ना माझे, 2 मिनिटं ये ये ते जाले श्यामे आले तर. हा लवकर ये जरा. ठीक आहे येतोय साधा भाऊ.
या दोघांनी
आता बघू ना तुम्हाला, मी खोटं बोललो आम्ही खोटं बोलतोय.
खोटं बोलायचा प्रश्न नाही हो याच्यात, त्याला माहिती त्यांनी आणलेले होते आणि ते म्हणतो तुम्हीच होते तिथं.
हा मग
अरे श्यामराव ते फुल दारू पिऊन होतं राव, ते पडलं म्हणून आम्ही तिकडे गेलो त्याला भाकर ते घेऊन.
तुम्ही चला बरं घरी, ते सदा बोला आले घ्या हा मग
या दोघांनी घेतले असते 5-5 हजार.
अरे भाऊ तो हे 10,000 रुपये घेऊन आम्हाला काय करायचे?
ते खरं आहे deputy, पण योग्य नाही भाई. आले सदा भाऊ, बरं झालं.
बरं आला हा सदा.
काय आलं deputy लय गाई गाई बोलावून गेले.
सदा मला सांग, तू काल दारू प्यायला तिथे पडला होता, तुम्हाला बोलायला आला आणि याच्या आधी मी माझ्याकडे येऊन गेला की म्हणला 100 रुपये द्या, मी दारू मला जेवायचंय हॉटेलवर.
हा हा
मी म्हणलं बाबा इथे जेव.
हा हा.
हा इथून मी काढून दिला, तो तुला तिकडे भेटला, तो मला सांगायला आला. आपण काय केलं, इथून घेऊन भाकर घेऊन गेलो.
चहा नेला, कोरा त्याला भाकर नेलं, मटकी, लसणाची चटणी.
आणि ह्यो नालायक म्हणतोय की 10,000 रुपये आपण याचे काढून घेतले.
तोय 10,000.
मग
ते म्हणतो बँकेतून काढून आलेले होते, 500च्या बंडलचा नोटाचा बंडल होता,
हा
हा
त्यामुळे तुम्हाला पैसे मागत होता, सुट्टे करायचे नव्हते म्हणून, आणि तुम्ही हुशार काढून घेतले सदा भाऊ, आणि नुसतं रईस घराणा रईस घराणा म्हणता तुम्ही.
तो या कानाखाली जाळ काढू का? का रे उंदराला मांजर साक्ष.
झालं असं
deputy तुम्हाला म्हणलं होतं हे तसंच मरून द्या. तुम्ही फार गरम चहा, तांब्यात पाणी, बाजरीची भाकर तीळ लावलेली, यांना अशांना खाऊ घातली पाहिजे होय. यांना इंट्रेल पाजलं पाहिजे.
नालायक नालायक आहे तू, नालायक.
10,000 50 मागवतोय 50 वेळा.
पैसे घेतले म्हणून तशी करते.
हा
ठोका टाकला पाहिजे, चप्पल टाकले
देऊन टाका बरं पैसे तुम्ही त्याचे, पैसे
हा
नालायक का.
देऊन टाका 10,000 रुपये त्याचे.
हे का तुला तरी बोलायला लाज वाटली पाहिजे.
ए भुरक्या.
तू चांगलं बघितलं त्याला दारू पिऊन येतानी. आणि मला सांग, इथं आला इथून तिकडे गेला, आम्ही काय चोर आहे काय?
हा
हा का त्याचे पैसे काढतो आम्ही?
अहो यांनीच याला अक्कल दिली असं निम्मा पार्टनर होईन. ही गोर जाऊ नका, ही भुरट हे भुरक.
हो सदा भाऊ तोंडावरून बोला जरा, एखाद्या पेलेले पैसे काढून घेतले तुम्हाला काय पाचणार आहेत का?
हा
बरं का
नाही पाचणार.
श्याम्या नीट तोंड घेऊन बोल बर का.
तू तू तोंडावर त्याला फितू नको. आणि तुला चोरी चप्पल टाकीन. तू इकडे जर 10,000 रुपये मागितले तो असते तर तू आम्हाला 100 रुपये याला 50 रुपये मागितले असते का?
अहो ते बंडल होता, ते मोडाव नाही म्हणून सुट्टी मागत होतो तुम्हाला. आयो
बँकेत जायचं ना, आमच्याकडे काय सुट्ट्याचा कारखाना आहे का?
खरं बोल, खरं बोल तू.
आयो
गारी गारी दुकान आहे का रे?
खरं बोल, खरं बोल तू.
ये ना होते 10,000
होते का तुझ्याकडे 1000 रुपये? 10,000 रुपये तुझ्याकडे?
नव्हती.
मग तू बनायला चालला का आम्हाला?
काय
तू श्याम्या मानला.
अरे उपकारी उपकारी के चाल्या इथून कोरा चहा आणि भाकर घेऊन आलो आम्ही.
श्याम म्हणला ना तुमच्यामुळे आहे ना बाकीच्यांना बी चहा आणि भाकर नाही भेटायची.
हा होय, दारुडे वारे तुमची हे करावं का नाही नालायका हो.
आईला
10,000 रुपये काढायला आले इकडं, आळ घेता काय आमच्यावर? उठ, परत येऊ नको, चाल.
ते ते कुठे श्याम्या? ए भुरक्या
अरे जाऊ दे, काय अशाच्या नादी लागतो असेल ना, परत दारात उभा नाही करावा. अरे उपकार करा, काय म्हणतात ना ते.
गोटा घातला पाहिजे कमरा त्या श्याम्याला आहे ना एक दिवस अब्दल घडावं लागणार आहे. याला आहे ना कोळदांडा घालून येरी टाकून देऊ या.
तुला सांगू का साधा भाऊ, सध्या कोणावर उपकार करायचं हेच राहिलं नाही. तरी मी म्हणलं काही ना काही बालट येणार हे सोपं नाही. जाल्या जाल्या सोपं नाही, अख्खं गाव हैराण आणलंय. बायको वैतागली, सासरवाडीची वैतागली, तर सासरवाडीला गेला ना तर कडी लावून बसती. तर याला म्हणते गावाला गेले दुसऱ्याला सांगायला लावी.
त्याच्यामुळं हे दिवस आलेले आहेत त्यांच्यावर.
आयड्या मला अक्षरशः मला दबाव आलता माझ्या हातून.
नाही नाही, यांचा काय दबाव घ्यायचा नको.
हा चल चहा पिऊ, ए चहा कर, चल ना थोडं, चल चल बाबा चल.
पाहिजे का? हा मी बिगर पेलेलो आहे, पाचा पेनरला पाहिजे तुम्ही.